मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणात 10.5%च पाणीसाठा शिल्लक आहे. वाढत्या उष्णतेमुळे मुंबईवर पाणी संकट ओढवण्याची शक्यता आहे. वाढत्या तापमानामुळे धरणातील पाण्याचं वेगानं बाष्पीभवन होत आहे, त्यामुळे पाणी साठा कमी होतोय. तसंच 120 किलोमीटर अंतरावर पाण्याच्या पाईपलाईनमधून पाणी गळतीही होते. जूनमध्ये मान्सूनचं आगमन वेळेत झालं नाही तर मुंबईवर पाणी कपातीचं संकट येऊ शकतं. त्यामुळे पाण्याचा वापर काटकसरीनं करावा असं आवाहन करण्यात आलंय. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून घेऊया. मनोज, एकीकडे राज्याच्या अनेक भागात दुष्काळी परिस्थिती आहे, अशात अजून तरी मुंबईकरांवर पाणी कपातीचं संकट नव्हतं, मात्र जे कदाचित जर वेळेवर पाऊस झाला नाही आणि ही परिस्थिती अशीच राहिली तर उद्भवू शकतं. नेमके अपडेट काय आहेत?
अगदी बरोबर आहे. मुंबईवर सध्या पाणी कपातीचं संकट नसलं तरी भविष्यामध्ये म्हणजेच पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासूनच कदाचित पाणी कपातीचं संकट ओढवू शकते. कारण मुंबईला
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
पाणी पुरवठा करणाऱ्या 7 धरणामध्ये पाण्याचा साठा जो आहे तो फक्त 10.5%च उरलेला आहे. त्यामध्ये कमी अधिक प्रमाणात काही धरणामध्ये पाणी साठा कुठे 7% आहे, कुठे 11%, कुठे 14%, 27% असा पाणी साठा आहे. एकंदरीतच त्याचा सरासरी काढली तर ती 10.5% होते आणि याच धरणातून मुंबईला पाणी पुरवठा होतो. गेल्या काही दिवसापासून मुंबईत तापमान वाढलेलं आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून बाष्पीभवन मोठ्या प्रमाणात होत आहे. त्याचबरोबर दुरून म्हणजेच 120 किलोमीटर अंतरावरून जे पाण्याचा पुरवठा होतो त्या पाईपलाईनद्वारे होतो, त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी गळती होते आणि ह्या सर्वांचा परिणाम म्हणून जर मान्सून वेळेवर आगमन झालं नाही मान्सूनचं तर त्यावेळेस मात्र पाणी पुरवठा जो आहे तो कमी होऊ शकतो आणि पाणी कपातीचं संकट येऊ शकतं. मुंबई महापालिकेच्या वतीनं यावर आत्तापासूनच उपाययोजना करण्याचा सुरुवात झालेली आहे. परंतु मान्सून हा मुंबई केरळपर्यंत आलेला आहे, अंदमानपर्यंत येतो आहे आणि वेळेत जर आला तर हे पाणी कपातीचं संकट टळू शकते. परंतु तुर्तास मात्र या संकटाला अनुसरूनच मुंबई महापालिकेच्या वतीनं आतापासूनच उपाययोजना करायला सुरुवात झालेली आहे आणि भविष्यात पाणी कपातीचं संकट टळू शकते.
नक्कीच नक्कीच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी मनोज.